सर्वांना नमस्कार. Fakt PANI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, श्री पटले सर, राहणार गोरेगाव, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातल्या पटले सरांना आपण दोन मशीनद्वारे पाणी पॉईंट दिला होता. त्यांना 3 इंचपेक्षा जास्त पाणी मिळालं आणि विशेष म्हणजे संपूर्ण उन्हाळा गेला तरी ते पाणी चालू होतं. माझ्या संपर्कात आहे. सरांनी हा डिसेंबरमध्ये पॉईंट घेतला होता. आपण जमीन स्कॅन केली आणि स्कॅन केल्यानंतर आपल्या लक्षात आलं की इथे प्रत्यक्षात पॉईंट नंबर 4 आणि 5च्या मधामध्ये पाणी आहे. आणि इथं सरांनी पॉईंट घेतला आणि पॉईंट घेतल्यावर बघा लागलेलं पाणी, सरांना कसं पाणी लागलेलं आहे. आणि जरी हे पाणी डिसेंबरमध्ये लागलेलं असलं तरी संपूर्ण मे महिन्यामध्ये कंटिन्यू हे पाणी चालू होतं. बघा मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.